Guys, welcome back to my YouTube channel. So आज आहे 6 एप्रिल 2023. सो आज आहे हनुमान जन्मोत्सव. सो हनुमान जन्मोत्सवांच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज चैत पौर्णिमासुद्धा आहे, तर चैत पौर्णिमाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या घरी चैत पौर्णिमाची पूजा होणार आहे. सो बघूया काय काय घडतं पुढे. आई देवाला तयार करते. आता बाहेर चाललोय, पार्सल आलंय फ्लिपकार्टवरून ऑनलाईन, सर बघूया. काजल ही बघा कपडे धुते. <laughs> धु धु. बघूया आता कुठं आलंय पार्सल.
बघू शकता आता आम्ही चाललोय भाजीपाला आणायला.
बघू शकता मेथी घेतो आता.
किती जोड आहे?
किती? 20 ना? किती घे? 2 घे, 3 घे, 4 घे.
दोन घे, दोन घे.
2 दे. अजून काय आणू?
कढीपत्ता, कोथिंबीर,
धन्याचे जोडी घ्या. कसे पाहिजे तुला? 50 5 रुपये किलो.
फुकटचं दे सगळं.
आपल्या बापासून ठेवायला दिलाय.
भाई इसको दुकान पे रख दिया ना, आपको पूरा घर बेचना पड़ेगा.
तेरा घर चला जाएगा.
50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
आता फोन लावतोय तो घरी, म्हणून 14 वाला
चालू आहे का नवीन वाला? नवीन वाला लावले.
नवीन वाला बंद लायसन टाकलाय त्याने रोहनच्या फोनात सिम.
बघू शकता आता आम्ही इथून भाजी घेतलेली आहे. गाडी फिरवते आता ही. ए मला कोण घेईल? अरे घेत नाही जाम.
आता देव धुवून झालेलं आहे, आई बसलेली आहे. आता संध्याकाळी डायरेक्ट आरती होणार, निवद बनव होणार आहे ना, निवद बनव होईल, मग आरती होईल.
A few moments later.
बघू शकता आम्ही चाललोय खारघरला देवाचं सामान आणायला, कारण की आज देवाचं निवेद बी बनवायचं आहे.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak my mind. Oh, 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 oh.
विमान घेऊन घरी आलेलो आहे आणि सकाळपासून आमच्या घरातला एक मुलगा कमी होता, तो गेलता हनुमान जन्मोत्सवला, तर आता तो आलेला आहे घरी.
आज तो भाविक सकाळपासून गायब होता, सो आता घरी आलाय, देवाबत्ती करतोय.
आता आई निवड बनवते. आई, काय काय बनवलं निवडला? डाल भात, मेथीची भाजी आणि चपात्या. डाल भात भाजी झालेली आहे, चपाती होत आहे. सो काही निवद होत आहे, निवद झाल्यावर देवाला दाखवायचं आहे, मग आरती करायची.
A few moments later.
सगळं झालेलं आहे, आरती निवद वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे आता. सो मी ब्लॉग इथंच एंड करते. माझ्या ब्लॉगला सर्वांनी खूप सारं प्रेम द्या आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.